ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिनकरराव जाधव हायस्कूल वेसर्डेमध्ये शाहू जयंती उत्साहात साजरी. वसंतदादा शिक्षण संस्थेचे दिनकरराव जाधव हायस्कूल वेसर्डे येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 191वी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रशालेचे मुख्याध्यापक DS Kalyankar यांनी शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सहाय्यक शिक्षक RM Khetal यांनी शाहू महाराजांचे दलित उद्गारक कार्य याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्रशालेचे विद्यार्थी स्नेहल पाटील, श्रीधर हवालदार, अंकिता केळसकर, सौजन्या पाटील, गौरव पालकर, वैष्णवी निकाडे यांनी शाहू महाराजांविषयी मनोगत व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ शिक्षक अशोक चव्हाण, कर्मचारी दिलीप पाटील, संभाजी केळसकर, सातापा कांबळे, मधुकर बागडी व शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. अंकिता केळसकर हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं. चव्हाण सर यांनी आभार मानले. संस्थेचे अध्यक्ष सत्यजितराव जाधव व सर्व संचालक यांचे विशेष सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी रवी खेतल, कडगाव.